ग्राम रोजगार सेवकांच्या कामबंद आंदोलनाला आता जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाने सुद्धा पाठिंबा दिलाय. दिनांक 18 सप्टेंबरपासून रोजगार सेवकांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे, कारण रोजगार सेवकांना दरमहा एकत्रित 10,000 रुपये मानधन देण्याचा शासन निर्णय दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी घेण्यात आला, परंतु त्यांची अंमलबजावणी होत नसल्याने 18 सप्टेंबरपासून नांदुरा तालुक्यातील सर्व ग्राम रोजगार सेवक हे बेमुदत कामबंद आंदोलनावर गेले आहेत. आता या आंदोलनाला जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाने सुद्धा पाठिंबा दिला आहे. याबाबतची अधिकृत माहिती जिल्हा परिषद महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष प्रशांत जामोदे यांनी आज 21 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ ग्राम रोजगार सेवक हा अतिशय महत्त्वाचा दुवा शासन आणि जनतेमधला आहे. त्यांच्या भरोशावरच नरेगाचं सर्व कामं चालू असतात. गेल्या 6 महिन्यापूर्वी या शासनाने त्यांना 10,000 रुपये फिक्स मानधन मान्य केलेलं होतं. त्याची अंमलबजावणी बाकी आहे. तर त्यांची सर्व जी मागणी आहे ती मागणी अतिशय योग्य आहे. त्याची अंमलबजावणी करून तर त्यांना न्याय द्यावा, त्यासाठी जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ त्यांच्या पाठीशी आहे. त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत.